हॅलो.
हॅलो पियुष, अरे कुठं आहेस तू?
अगं मी ऑफिसमध्ये आहे.
कामात आहेस का?
अगं मी खरंच खूप कामात आहे गं.
अरे काय तू दोन तीन दिवस झाले तुला फोन करायला लागले तर तू फोन अरे परत पण करत नाहीस तू.
अगं मला वेळ नाही आहे ग ताई.
अरे महिन्यापासून हेच ऐकते की तुला वेळ नाही. एवढा बिझी झालास का की तुला आता बहिणीसाठी पण वेळ नाही? लहान होतास की नाही तर सारखं ताई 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 म्हणून माझ्या मागं फिरायचास. तू तिथं बिझी झालास रे तुझ्या कामामध्ये.
अगं गावामध्ये सगळं वेगळं असतं ग, इथे सिटीमध्ये असं नाही चालत. सगळ्यांचा शेड्यूल बिझी असतो आणि मला नाही वेळ मिळतोय अशी बोलायला.
अरे पण मला आठवण येते तुझी. मला काय दहा भाऊ नाही आहेत, एकुलता एक आहेस रे तू.
अगं मला कळते का सगळं, पण मी काय मुद्दामून करतोय का?
मग मी कुणाकडनं अपेक्षा ठेवू सांग? मी काय मागते रे तुझ्याकडनं? फक्त मला जरा वेळ दे. ताई तू कुठं आहेस काय आहेस एवढंच विचार म्हणते की रे, पण तुला तेवढा पण वेळ नाही आहे माझ्यासाठी.
तू आईला विचार, मी घरात असून या कामामुळे आईसोबत सुद्धा बोलत नाही ग.
आ- आई पण सांगत होती की तू घरात पण नसतोस. तुझी बायको तर म्हणते तू वेळच देत नाहीस आणि मला तर तू फोन पण करत नाहीस. एवढा कसला बिझी झालास रे तू? आधी कसा होतास रे तू? शहरात गेल्यापासून पूर्णच बदललास माहितीये तुला? तुला नात्यांची किंमत उरली नाही, नात्याला वेळ द्यावासा वाटत नाही, नुसता पैसा पैसा पैसा.
काय बोललीस ताई तू? मी फक्त पैसा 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 करतोय. अगं एक वेळ अशी होती मी सगळ्यांच्या उपयोगी यायचो, सगळ्यांची कामं करायचो, पण फक्त माझ्याकडे पैसा नव्हता म्हणून त्या लोकांनी माझी लायकी काढली ग.
हा म्हणजे मी तुला वेळ मागते ते चुकतंय का?
अगं ताई समज जर मी उद्या तुझ्याकडे रक्षाबंधनला आलो आणि मी ओवाळणी कमी टाकली, तू एक बहीण म्हणून समजून घेशील, पण तुझे सासरकडचे काय विचार करतील? मग तिथे मी बाद भाऊ ठरलो. आणि पुढे आपल्या आई वडिलांना काही आजारपण आलं, काही खर्च आला, तिथे पण जर मी पैसे नाही देऊ शकलो तर तिथे मी बाद मुलगा ठरलो ताई. आणि समज माझी बायको माझ्याकडे काही हट्ट करते, तिला काहीतरी हवंय, तिथे जर मी काही नाही देऊ शकलो तर मी एक बाद नवरा ठरलो.
अरे मोठी बहीण आहे तुझी, माझा अधिकार नाही आहे का? तेवढं पण मागू नको का मी तुझ्याकडं?
प्रत्येक पुरुषाला या गोष्टींना तोंड का द्यायला लागते ग? जर आम्ही पुरुषांनी आमच्या नात्यांना वेळ दिला आणि पैशाने थोडे कमी पडलो तर त्या कमाईवर आमची लायकी ठरवली जाते ग. तुला एक सांगू, आम्ही पुरुष पण खूप भावनिक असतो ग. या भावना व्यक्त करायला गेलो किंवा काही सांगायला गेलो तर तुम्ही बायका या गोष्टींवरून पण आम्हाला जज कराल ग.
अरे मी भावनेच्या आहारी आपलं वेळ देत नाहीस म्हणून मी आपलं त्या नात्यांमध्ये गुंतून पडले रे, आणि भावनेमध्ये जाऊन हा विचारच माझ्या कधी डोक्यात आला नाही. सॉरी पियुष.
आणि एवढ्या वर्षात एक गोष्ट मात्र मला चांगली कळाली बरं का, खिशात पैसा असेल ना तर सगळी नाती आपोआप जवळ येतात. बरं चल ताई, मी फोन ठेवतोय. आणि हा उद्या येतोय हा मी राखी बांधून घ्यायला.